पत्रकार अशोक बापू परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त एकपात्री नाट्यप्रयोग संपन्न. भडगाव तालुक्यातील वाडे येथील भूमिपुत्र ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ साहित्यिक, ज्येष्ठ समाजसेवक अशोक बापू परदेशी यांच्या वाढदिवसानिमित्त वाडे येथे शिरपूरचे रहिवासी श्री प्रवीण शांताराम माळी सर यांनी महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर गाजलेला तुफान विनोदी एकपात्री प्रयोग आयत पोयत सख्यान सादर केला आहे. या प्रयोगाच्या माध्यमातून त्यांनी अशोक बापूंच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव केला. आपल्या प्रयोगाद्वारे आपल्या अहिराणी गीतांचे संवर्धन, आपले खाद्य संस्कृतीचे संवर्धन, आपल्या सण उत्सवांचे संवर्धन कसे करावे याबाबत हास्याचे फवारे उडवत प्रबोधन केले. आई वडिलांच्या संमतीने लग्नासाठी योग्य जोडीदार निवडा असेही यावेळी त्यांनी सांगितले. वाढदिवसानिमित्त केवळ शुभेच्छा न देता गावातील युवकांचे, माता भगिनींचे, ज्येष्ठ श्रेष्ठांचे समाज प्रबोधन व्हावे यासाठी अशोक बापूंचा हा प्रयत्न खूपच गौरवास्पद आहे. या प्रसंगी पत्रकार अशोक बापू परदेशी यांना भविष्यातील त्यांच्या यशस्वीतेसाठी, समाजकार्यासाठी भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.